ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आरवाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908. नारायण राणेंना खासदारकी लढवायची नव्हती. नारायण राणे उमेदवार नसते तर भाजप महायुती खासदारकीची सीट कधीच जिंकू शकली नसती, हेही सत्य आहे, असं मोठं विधान मंत्री नितेश राणेंनी केलंय. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नितेश राणे.
तेव्हा त्या त्या लोकांना जेव्हा परत परत भेटण्याची संधी भेटते तेव्हा तेव्हाचा तो व्यक्ती आणि आताच्या व्यक्तीमध्ये फार फरक दिसतोय. बोलण्या चालण्यामध्ये फरक दिसतोय, वागण्यामध्ये फरक दिसतोय. अचानक समर्थकांची संख्या वाढत चाललेली आहे, ह्याचाही अनुभव येत चाललेला आहे. लोकांचं प्रेम उफळून येत आहे. पण 10 वर्षामध्ये या पूर्ण ह्या प्रवासामध्ये जेव्हा जेव्हा विरोधक असो, प्रतिस्पर्धी असो, ज्या ज्या पद्धतीने बोलायचे तेव्हा खरंच मनापासून वाटायचं की नाही, एक दिवस येणार, एक दिवस परिस्थिती बदलणार आणि कोकण आणि सिंधुदुर्ग परत एकदा राणेमय होणार, एवढं ठाम विश्वास करून आत्तापर्यंत प्रवास करत आलेलो आहे आपण. शेवटी सिंधुदुर्गाच्या जनतेला, कोकणाच्या जनतेला चांगल्या गोष्टी माहिती आहे, जनता सुज्ञ आहे. आपल्याला वाटतं की आपण जे काय करतो जनता त्याची नोंद घेत नाही, पण लोक प्रत्येक गोष्टी बघत असतात, आठवणीत ठेवत असतात, मोजमापन करत असतात आणि योग्य वेळी त्याचं उत्तर देत असतात. जेव्हा खासदारकीचा विषय आला, निलेशजी म्हटले तसं खरं आहे, साहेबांना लढवण्याची इच्छा नव्हती, पण हेही तेवढ्या गोष्टी खऱ्या होत्या की ही सीट रत्नागिरी सिंधुदुर्गाची सन्मान्य राणेसाहेब अगर या सीटचे उमेदवार नसते तर ही सीट भारतीय जनता पक्ष आणि महायुती कधीच जिंकू शकली नसती, हे सत्य आहे. हे काय कुठल्या वेरा बघायचं काम नाही, 7:30 नंतरच्या, सोपं नाही एवढं विषय. साहेबच होते जेथे जनतेने त्यांना स्वीकारलं. जनतेला माहिती होतं आपला आवाज संसदेमध्ये पोचवायचा असेल, जो काय 10 वर्ष एक निष्क्रिय खासदार म्हणून आम्ही निवडून दिला, त्याच्या बदली आपल्याला ताकदीचा लोकप्रतिनिधी अगर दिल्लीला पाठवायचा असेल तर राणे साहेबांशिवाय दुसरा पर्याय नाही, हे लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि म्हणून तसाच प्रतिसाद लोकांनी आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये दिला. आणि हे पूर्ण प्रवास म्हणजे <clears throat> आईला अगर 2024च्या सुरुवातीला अगर तुम्ही विचारलं तर आई थोडी घाबरली होती की बाबा हा वर्ष कसं जाणार, दोन दोन निवडणुका. पण आज पूर्ण प्रवास झाल्यानंतर आज घरामध्ये निलेशजी आमदार आहेत, साहेब खासदार आहेत, मी मंत्री म्हणून जबाबदारी पार पाडतोय आणि सिंधुदुर्ग आणि कोकणातल्या जनतेचं परत जे काय नातं आहे ना ते अजून घट्ट होत चाललेलं आहे, अजून घट्ट होत चाललेलं आहे. या सोप्या गोष्टी नव्हत्या, फार आव्हानं आलेली. ज्या काही गोष्टी याच्या अगोदर बोलल्या गेल्या त्याच्या प्रत्येकाची नोंद नजरेसमोर आहे. आज मंत्री म्हणून काम करत असताना नेहमी वाटतं की नाही, साहेबांच्या स्वप्नातलं की साहेब ज्या ज्या गोष्टी बोलत गेले त्या त्या सगळ्या गोष्टी आता करून दाखवायच्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.